आपल्या लोकांची आपली वाहिनी avd news Marathi. आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या avd news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर करून पहा शहरातील ताज्या घडामोडी थेट मोबाईलवर. शाळेच्या तोडफोडी प्रकरणी पोलिसांनी अटक केलेल्या दहा आंदोलकांना जामीन मंजूर. प्रत्येकी पंधरा हजाराच्या जात मुचलक्यावर झाला जामीन मंजूर. दहापैकी चार आंदोलकांच्या जामीनदारांनी पैसे भरलेत. इतर सहा जणांना जामीनदार मिळाले नसल्याची माहिती.
महाराष्ट्र पोलिसांच्या अंतर्गतमध्ये तीन गुन्हे दाखल झाले होते आणि एक गुन्हा आर पी एफ रेल्वे पोलिसांनी दाखल केला होता. जे तीन गुन्हे महाराष्ट्र पोलिसांनी दाखल केलेले आहेत त्याच्यातले अ, ए एक जो गुन्हा होता तो बस तोडली आंदोलनकर्त्यांनी असा एक गुन्हा होता आणि एक शाळा तोडल्याचा आहे आणि एक दुसऱ्या आंदोलनकर्त्यांवर गुन्हा दाखल झाला. तर त्याच्यातले ती तीन गुन्हे जे होते त्यामध्ये तिन्ही गुन्ह्यातल्या आरोपींना आपल्या जे एम एफ सी कोर्टामध्ये प्रोड्यूस करण्यात आलं होतं. एका गुन्ह्यामध्ये पंचवीस आरोपींना अटक केलेली आहे, त्या त्यापैकी दोन आरोपी हे अल्पवयीन आहेत आणि दुसऱ्या गुन्ह्यामध्ये दहा आरोपींना अटक केली, एकामध्ये चार आरोपींना अटक केली होती. आता काल त्यांना इथे प्रोड्यूस केल्यानंतर पोलिसांनी दहा दिवसाची पोलीस कस्टडी मागितली होती, पण काल त्यांचा एम सी आर झाला आणि म्हणूनच काल दोन गुन्ह्यामध्ये इथे बेल ॲप्लिकेशन दाखल करण्यात आली होती. एक जो गुन्हा आहे त्याच्यामध्ये section one one zero B N S तो सेशन ट्रायबल असल्यामुळे त्याची बेल ह्या कोर्टामध्ये दाखल करण्यात आलेली नाही. ज्या दोन गुन्ह्यामध्ये बेल दाखल झालेली आहे त्यापैकी एकामध्ये पोलिसांची रिपोर्ट आज आलेली आहे आणि म्हणून त्यामध्ये आज ऑर्डर होण्याची शक्यता आहे. जो एक दुसरा सी आर आहे ज्यामध्ये तेवीस आरोपी आहेत त्यांचं रिपोर्ट अजूनपर्यंत आलेलं नाही आहे, त्या त्याची रिपोर्ट उद्या येईल आणि उद्या रिपोर्ट आल्यावर त्यामध्ये सुद्धा बेल म बेलवरती ऑर्डर होण्याची शक्यता आहे.
आपल्या लोकांची आपली वाहिनी avd news Marathi. आपल्या avd news Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुमच्या आजूबाजूच्या परिसरात घडणाऱ्या घटना आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी व जाहिरातीसाठी avd news मराठीला संपर्क साधा. संपादक रेश्माताई Dudhane, nine seven six double five two nine double zero eight आणि nine three seven zero five zero eight two eight zero.